रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्री दत्त जयंती विशेष अनुसया मातेचा सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या बळे तिन्ही देव झाले बाळे, तुझ्या भक्तीची या बळे तिन्ही देव झाले बाळे. तिन्ही देवाला तू ग पाना पाजिला, तिन्ही देवाला तू ग पाना पाजिला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या मात गारेचाही केला भात, तुझ्या भक्तीची या मात गारेचाही केला भात. तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग जेऊ घातला, तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग जेऊ घातला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घडो मज देवा. तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घडो मज देवा. माझा पती ग माझा धनी ग आहे भावपूर्ण चांगला. माझा पती ग माझा धनी ग आहे भावपूर्ण चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.